त्यांना आरोपीची जर वागणूक दिली जात नसेल, तिथं जर त्यांना वेगळी वागणूक दिली जात असेल तर त्यांना जेलमध्ये ठेवण्यापेक्षा बाहेरच ठेवून द्या.
संतोष देशमुख हत्या प्रकरणातील संशयित आरोपी वाल्मिक कराड सध्या तुरुंगात आहे. मात्र त्याला तुरुंगात VIP treatment दिली जात असल्याचा आरोप केला जात होता. कपड्यांपासून ते अगदी चमचमीत जेवणापर्यंतची वाल्मिकची सोय जेलमध्येच केली जाते. नेमकी ही मदत करतय तरी कोण याची चर्चा होती. मात्र आता एक यादीच बाहेर आली आहे. कारागृहातील अधिकारी बक्सार मुलाणी, कर्मचारी ज्ञानेश्वर डोईफोडे, कृष्णा ढाकणे, सुधाकर मुंडे हे वाल्मिक कराडचे सहकार्य करत असल्याचं म्हटलं जातंय.
दिवसाची आणि तारखेसकट मी तुम्हाला लिहून माहिती दिलेली आहे की कशा प्रकारे आरोपींना जेलमध्ये मदत केली जात आहे. जेलमध्ये जाताना त्याची गेटवर झडती होत नाही, झडती न घेता त्याला जेलमध्ये जाऊ दिलं जात आहे. परत 2-2 तास त्यांना व्हीसीवर बोलण्यासाठी दिलं जात आहे. हे नेमकं कुणाला बोलत आहेत?
पोलीस अधिकारीच वाल्मिक कराडला मदत करत असल्यामुळे बीडमध्ये संतापाची लाट उसळली आहे. या प्रकरणी आता तुरुंग प्रशासनाकडे सीसीटीव्ही फुटेजची मागणी देशमुख कुटुंबियांकडून करण्यात आली आहे. आरोपींना VIP treatment द्यायची असेल तर त्यांना तुरुंगात न ठेवता एखाद्या रेस्ट हाऊसमध्ये किंवा फ्लॅटमध्ये ठेवावं. आरोपींना आरोपींसारखी वागणूक दिली जात नसेल तर त्यांना तुरुंगात कशाला ठेवता, अशी संतप्त प्रतिक्रिया धनंजय देशमुख यांनी दिली आहे.
तर त्यांना जेलमध्ये न ठेवता त्यांना असं कुठंतरी एखाद्या रेस्ट हाऊसमध्ये किंवा एखादा फ्लॅट करून जरी ठेवलं तरी चालतंय ना. कशाला तिथं त्यांना ठेवायचं? जर तिथं त्यांना आरोपीची जर वागणूक दिली जात नसेल, तिथं जर त्यांना वेगळी वागणूक दिली जात असेल तर त्यांना जेलमध्ये ठेवण्यापेक्षा बाहेरच ठेवून द्या.
देशमुख कुटुंब कारागृह प्रशासनाकडे याची तक्रार दाखल करणार आहे. याशिवाय कारागृहातील सीसीटीव्ही फुटेज मिळावं अशी मागणीही तक्रारीद्वारे केली जाणार आहे. तुरुंग प्रशासनानं आमच्या मागणीची दखल न घेतल्यास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे तक्रार करू असा इशाराही त्यांनी दिलाय. त्यामुळे आता प्रशासनाकडून जेलचे सीसीटीव्ही फुटेज देशमुख कुटुंबियांना दिलं जाणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Maharashtra news 24.